रामकृष्ण हरी ज्ञानेश्वरी अध्याय 15वा ओवी क्रमांक 266 पासून. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे वीरोत्तम अर्जुना, आत्मज्ञान स्वरूपी खडगाने हा संसार रूपी अश्वत्थ वृक्ष मुळापासून छेदून टाक. म्हणजे इदम हे अशा सर्व नामाने जाणवले जात नाही व अहम अशा वृत्तीलाही विषय होत नाही. असे जे डहारलेले म्हणजे संचलेले आत्मरूप आपणच पाहावे. परंतु वेडे लोक आपलेच मुख आरशात प्रतिबिंबित करून म्हणजे दुसरे करून पाहतात. तसे आत्म्याच्या ठिकाणी द्वैत उत्पन्न करून तू पाहू नकोस. अर्जुना, आत्मस्वरूपाचे पाहणे असे आहे की ज्याप्रमाणे विहीर न उकरता तिचा झरा आपल्या उगमाच्या ठिकाणीच भरलेला असतो किंवा पाणी आटल्यावर जसे त्यातील प्रतिबिंब मुख्य बिंबाशी ऐक्य पावते अथवा घट फुटल्यावर घटातील आकाश महादाकाशात मिळतो किंवा लाकडे नाहीशी झाल्यावर त्यातील अग्नी जसा स्वस्वरूपी लय पावतो, तसे अर्जुना आपले हे स्वरूप आपल्या स्वरूपातच पाहावे लागते. जसे जिभेने आपली स्वतःची चव पाहणे किंवा डोळ्यांनी आपले बुबुळ पाहणे, तसे आपले स्वरूप हे आपण पाहणे होय. किंवा प्रभा जशी प्रभेस मिळते, आकाश आकाशावर असते अथवा पाणी ज्याप्रमाणे पाण्याचे खोळीत भरावे, त्याप्रमाणे अद्वैत दृष्टीने आपले स्वरूप आपण पाहण्याची रीत आहे. हे तुला निश्चयपूर्वक सांगतो. ती अशी: पाहणारा द्रष्टा, पाहण्याचा पदार्थ दृश्य यांच्या वाचून जे ज्ञान म्हणजे काही विशेष भावाने न जाणणे आणि ज्ञान मातृत्वाने असणे, याचे नाव आत्मस्वरुपाचे जाणणे. यालाच आद्य पुरुष असे म्हणतात. त्याच्या ठिकाणी उपाधीचा आश्रय करून श्रुती लांब लांब जिभा काढून नामरूपाची व्यर्थ बडबड करीतात असो, परंतु अशा स्वरूपाच्या ठिकाणी प्राप्त होण्याकरता स्वर्ग व संसार यांना कंटाळून जे मुमुक्षु माघारी येणार नाहीत, अशा पैजेनेच ते योग ज्ञानाकडे निघाले आणि संसाराच्या हातावर हात मारून त्याच्या पुढे वैराग्य संपन्न धूम ठोकीत असता कर्माने प्राप्त होणारे अत्यंत मोठे ऐश्वर जे ब्रह्मपद त्यालाही ते ओलांडून मागे टाकतात. अशा स्थितीतही वैराग्य किंवा ज्ञान संपन्न आपण आहोत अशा तऱ्हेचा सूक्ष्म अभिमान राहण्याचा संभव आहे. त्याचाही झाडा देऊन जे विचारवान मुमुक्षु आपल्या मूळ घराप्रत म्हणजे निज स्वरूपाप्रत प्राप्त होण्याकरता दाखला घेतात. ज्या निज स्वरूपाच्या ठिकाणी एवढा विश्व परंपरेचा वेल वाढला आहे असे सामान्य शास्त्र किंवा लोक म्हणतात, परंतु हे म्हणणे व्यर्थ आहे. ज्याप्रमाणे भाग्यहीन पुरुषाच्या आशेचा वेल वाढत असतो, त्याचप्रमाणे नीच स्वरूपाच्या ठिकाणी विश्व परंपरेची कहाणी आहे. कारण ज्या परमात्मा वस्तूचे न जाणणे म्हणजे अज्ञान हेच विश्वाच्या ज्ञानास थोरपणा आणते. त्या अज्ञानानेच कालत्रयी नसणारा मी तुपणा हा जगात नांदवला जातो. अर्जुना, या रीतीने विश्वाच्याही पूर्वी असलेले जे ब्रह्म तेच आपले निजस्वरूप आहे असे पाहिले पाहिजे. ज्याप्रमाणे थंडी थंडीलाच विषय करायचा त्याप्रमाणे होय. हे धनंजया, ते निजपद आत्मस्वरूप ओळखण्याची आणखी एक खूण अशी आहे की ज्या स्वरूपाची भेट झाली असता त्या ठिकाणाहून पुन्हा परत येणे घडत नाही. महाप्रलयकाली जसे सर्वत्र जलमय होते तसे जे ज्ञानाच्या योगाने सर्वच परिपूर्ण सच्चिदानंद परब्रह्मास आत्मरूपाने जाणतात, त्याच्या व्यतिरिक्त दुसरी प्रतीती त्यांना होतच नाही. अशा रीतीने ब्रह्मस्वरूपास ते भेटतात.